नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती 30 जानेवारीपर्यंत या ठिकाणी जी काही रक्कम आहे पीक विम्याची ती ती खात्यावरती वर्ग केली जाणार आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पीक विमा कंपनी अधिकाऱ्यांची बैठक झाल्यानंतर ही माहिती आता समोर आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश आहे ते जिल्हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. याच्यामध्ये आहे बघा नगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, त्यानंतर नांदेड, नागपूर, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, परभणी, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती जी काही रक्कम आहे, ज्या शेतकरी बांधवांना 25% भेटले असेल त्यांना 75%, ज्या शेतकरी बांधवांना एकदाही रक्कम भेटलेली नाही आहे अशा शेतकऱ्यांना थेट 100% रक्कम 30 जानेवारीपर्यंत तुमच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. या जिल्ह्यात जी काही मी जिल्हे सांगितले आहे त्या जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.